तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे, मला लागली होती नोकरी, तर नोकरी लागल्यामुळं मी आलेलो आहे जॉबवर. तर आता ऑफिसवर आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे कशाची नोकरी लागलेली आहे आणि काय कोणते ऑफिस आहे, कोठं ऑफिस आहे, ऑफिसमधल्या साऱ्या काही गोष्टी दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. काय काय टेन्शन घेऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा बरं का मित्रांनो. तर म्हणजे मी कोणत्या ऑफिसवर आहे आणि मला कोणती नोकरी लागली ते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे आणि मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, मात्र आता सांगणार नाही. चला तुम्हाला सांगतो की आता मला नेमकं कोणती नोकरी लागली आणि माझ्या ऑफिसमध्ये ज्या साऱ्या गोष्टी असतील त्या मी तुम्हाला गोष्टी दाखवणार आहे की नेमकं कशाची नोकरी लागली, माझ्या ऑफिसमध्ये काय काय आहे, कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आणि हे सर्व काही दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला मधात कुठं स्किप करू नका बरं का. हे बघा मित्रांनो, हे आहे आपलं ऑफिस, म्हणजेच माझं ऑफिस. तर हे कुठलं ऑफिस आहे तुम्हाला वाटत असेल, तर हे बघा, हे आहे आपली इकडं नोकरी. तर हे शेळ्या चारायची नोकरी आहे मला, तर हीच होती नोकरी आणि हे आहे आपलं ऑफिस. आता हे कुठलं ऑफिस आहे तुम्हाला वाटतच असेल मित्रांनो, हे शेळ्या चारायचं ऑफिस आहे आणि शेळ्या चारण्याची नोकरी करायची असेल तर यांना शेळ्या चारणं लागतात अशाच जंगलांना. तर हे बघा, हे आहे येळ्याचं झाड, बघा हिरवगार आहे आणि पाचवलेलं आहे आणि ते ऊन असल्यामुळं ते अंधक दिसत आहे. आणि मी आलेलो आहे आज शेळ्या चारायला आणि हेच आहे माझं नोकरी शेळ्या चारायची आणि हे ऑफिस आहे. तर हे आहे शेळ्या चारायचं ऑफिस आणि या ऑफिसात भरपूर साऱ्या गोष्टी येतात, ते तुम्हाला गोष्टी दाखवणार आहे. हे बघा, हे इथं दगड, हे इकडं झाड, हे इकडं येल पळसाचे झाड, हे भरपूर सारं इकडं हे शेळ्या, हे याचं काम करायचं आहे, म्हणजेच हे ऑफिसातलं काम आहे हे. आणि हे बघा, ही पण इथं येण्या झाड आहे, याला पण पाणी येत आहे. आणि हे बघा, ही आहे चिंगळी शेळी. आणि या ऑफिसात फक्त एवढंच काम करायचं आहे. हे आपल्या जे शेळ्या आहेत हे याची नोकरी लागलेली आहे, तर ह्या शेळ्या आपल्याला चारायच्या आहेत. शेळ्या पुढे पुढे जाता येतात आणि या ऑफिसातल्या भरपूर सारी गोष्टी दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, इकडं तिकडं झाड पण आहे आणि हे इथं येलीचं झाड आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवतो, याला आलेल्या आहेत शेंगा. तर हे बघा, ही एक ऑफिसातली वस्तू आहे, ते पळसाचं झाड आहे आणि त्याला शेंगा पण आलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो, फुलं आलते, तर फुलं ते आता गळून गेलेले आहेत. आणि हे इकडे येळ्याचं झाड आहे, किती भकास दिसत आहे मित्रांनो. आजचं वातावरण पण खूप भारी आहे, लय भारी म्हणजे लय हँडसम वातावरण आहे आजचं आणि आनंददायक, खूप खुशहाल, आनंददायक आणि उबदार वातावरण आहे आजचं. हे इकडे येळ्याचे झाडं जरा पाचवलेले आहेत, आता पाणी पडेल तर 2 दिवसाखाली. आणि ऑफिसात आता दुसरी एक गोष्ट आलेली आहे, ती ऑफिसाच्या जवळजवळ मी मधात आहे आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आहे तळ आणि बघा आता पाणी आटलेलं आहे. याच्यात पाणी होतं मात्र आटलेलं आहे. आणि इकडे बघा, ते हे झाड, ते हे पिंपळाचं झाड. थांबा, सिक्युरिटी आलेली आहे, सिक्युरिटी दाखवतो मित्रांनो. हे आहे इथं सिक्युरिटी. मोत्या मोत्या मोत्या, you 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 you. हे मित्रांनो माझा सिक्युरिटी. आणि हे बघा, हे तळ आणि हे कोरडं तळ झालेलं आहे आणि याच्यात पाणी नाहीये. आणि इथं हे याचं पिंपळाचं झाड आणि त्याला चार महुळ आहेत, आग्या महुळ आहेत, साधी महुळ नाही आहेत. मोत्या, माझा सिक्युरिटी पुढे पुढे चालत आहे आणि मी पण सिक्युरिटीच्या मागं मागं आहे. आणि हे बघा आता हे तळं बघा मित्रांनो, कोरडं तळं आहे आणि सिक्युरिटी माझा गेलेला आहे माझ्या बिझनेसकड, माझ्या नोकरीकड. तर सिक्युरिटीला दोन कामं असतात, एक तर मला सांभाळायचं आणि दुसरं म्हणजे याला पण सांभाळायचं माझ्या बिझनेसला. हे बघा, हे तर आज्ञा मवळं आणि पलीकडून सुद्धा एक आहे. हे तीन मवळं आहेत आणि दुसरं महुळ आहे ते पण दाखवतो तिकडे गेल्याच्या नंतर पलीकडून. आणि हे पिंपळाचं झाड आहे. बिझनेस थोडा लांब गेलेला आहे, त्याच्यामुळं बिझनेसकडे लगेच जाणं लागेल, नोकरीकडे लगेच जाणं लागेल. आणि एक आहे इथं, एक इथं आहे आणि तीन इकडे आहेत, चार महुळ आहेत याला. तर जाऊयात आता बिझनेसकडे, बिझनेस खूप लांब गेलेला आहे. मित्रांनो मी आता आहे तळ्याच्या पाळूवरच आणि बिझनेस इथं गेलेला आहे खाली. आणि हे बघा, हे हे साखळदंड, हे हे साखळदंड आणि याचा पाला शेळ्या खात असतात. तर तुम्हाला दाखवतो कसं काय खातात. तर आता फाटा मोडावा लागेल मला एखादा. तर हे हे मोरडीला आहे आणि आता ही मोरणीला चारणार आहे. मोरणी माझी लाडाची शेळी आहे आणि जाऊयात आता मोरणीला पाला द्यायला. तर आता इथं थोडंसं उतार आहे, त्याच्यामुळे मी हळूहळू चालतो. आणि हे तळ्याची पाळू आहे, त्याच्यामुळे इथं उतार आहे. तर आता बिझनेस थोडा खूपच लांब गेलेला आहे, तर मी आता कॅमेऱ्याला बंद करतो आणि लगेच जातो बिझनेसकडे. मित्रांनो आता आलेलो आहे मी माझ्या बिझनेसपाशी, माझ्या नोकरीपाशी. आणि हे बघा, हे पाला आणलेलं आहे आणि बोकड माझ्या मागं लागलेलं आहे पाला खाण्यासाठी. हे बघा, इथं बोकड आहे आणि पाला खात आहे. तर मात्र याला देतो, जाऊ द्या, याला देऊन टाकतो. आलेला आहे ते आशानं पाला खाण्यासाठी. तर हे बघा पाला खात आहे, बघा पाला खात आहे, किती छान पाला खात आहे, हिरवा हिरवा पाला आहे. आणि या बोकडाचं नाव आहे बोकडच बकर, याला बकर म्हणून म्हणत असतो बकर. बघा कसं काय पाला खात आहे. आणि सिक्युरिटी पण आलेला आहे आणि गरमी पण खूप होत आहे आणि वातावरण एकदम भारी आहे, मात्र गरमी होत आहे. आणि इकडे मिकडे चरत आहेत. आणि आपलं ऑफिस लय मोठं आहे बरं का, कमी समजू नका, आपल्याला ऑफिस लय मोठं आहे, 10-15 एकर तर इजीच असेल. लय मोठं ऑफिस आहे मित्रांनो, अख्खा जितकं दिसतंय तितकं ऑफिसच आहे आपलं.
आणि मी या ऑफिसात आलेलो आहे नोकरीसाठी आणि मला नोकरी आहे, तर ती नोकरी म्हणजे शेळीपालन. तर ते शेळ्या चारायलाच आलेलो आहे. आणि हा बघा, इकडे तिकडे चरत आहेत माझ्या शेळ्या. हे बघा, हे चरत आहेत हा. आणि सिक्युरिटी दाखवतो परत एकदा भकाशपैकी जवळून. सिक्युरिटी थोडा लांब होता, तर सिक्युरिटी पुढे पुढे जात होता, म्हणून मी तुम्हाला तितका जवळून दाखवलं नाही. आता दाखवतो तुम्हाला सिक्युरिटी आपला. एक सिक्युरिटी आहे, दोन एक सिक्युरिटी आहे, दोन सिक्युरिटी होते, तर एक घरी राहिलाय आणि एक सिक्युरिटी नव्हती, ती घरी राहिलेली आहे आणि सिक्युरिटी आलेली आहे. तर तुम्हाला सिक्युरिटी दाखवतो, चला सिक्युरिटी पाशी जाऊयात. मित्रांनो, मी आलेलो आहे सिक्युरिटी पाशी आणि ही सिक्युरिटी इथं आहे. हे बघा, हे आपला सिक्युरिटी आणि याचं नाव आहे मोत्या. आणि हे बघा कसं काय सिक्युरिटी आहे आपला, खूप इमानदार सिक्युरिटी हे शेळ्या चारायला आलेला आहे आणि शेळ्या चारायला सुद्धा येत आहे. तर ही सिक्युरिटी मीच माझ्यासाठी सिक्युरिटी लावलेला आहे, माझ्या शेळ्या सांभाळताय आणि हे बी मला सोबती आणि शेळ्यांना पण सोबती, म्हणून हे सिक्युरिटी वापरलेलं आहे. हे बघा कसं काय खूप हुशार सिक्युरिटी आहे, शेळ्या सांभाळताय, मला पण सांभाळताय, खूप म्हणजे खूप हुशार आहे. आणि आता मी आलेलो आहे शेळ्या चारायला माझ्या माझ्या बिझनेसकडं. हे बघा मित्रांनो, हे आहे हिरवगार आणि कवळ्या कवळ्या लस पानाचं टेंबरीचं झाड. बघा किती हिरवगार आहे मित्रांनो आणि किती कवळा लस आहे हे बघा. आणि बिझनेस माझा सिक्युरिटी, हे बघा सिक्युरिटी गार्ड. आणि हे बघा इकडं पण आहे टेंबरीचं झाड, त्याच्यापेक्षा पण हिरवगार आणि भरपूर मोठं टेंबरीचं झाड आहे. आणि याच्या खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा कसं काय आहे मित्रांनो, टेंबरीचं झाड हिरवगार आहे आणि सावलीच आहे याची गारच्या गार. हे बघा इथं सावली आहे आणि हे माझा सिक्युरिटी आणि हे इकडे आहेत माझ्या शेळ्या, शेळ्या गेलेल्या आहेत तिकडे. तर चला आता शेळ्यांना कलूयात. हे बघा, हे मित्रांनो पळसाचं हिरवगार झाड आणि हे बघा इथं बसलेला आहे आपला सिक्युरिटी पळसाच्या गार सावलीत. आणि बघा कसं काय हिरवगार झाड आहे आणि सिक्युरिटी बघा कसं काय बसलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आणि शेळ्या इकडे चरतायत, आपला बिझनेस इकडे आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडत असेल की अशा काळ्या रानात तू हा बिझनेस म्हणजे तुझी नोकरी कशी जगत असेल. तर मित्रांनो, माझी नोकरी तुम्हाला वाटत असेल की हे काळं रान आहे, मात्र याच तर रानात माझे शेळ्या पर जगतात, पर म्हणजे जगोस्तोर खातात आणि पर राहतात. हे बघा दिसायला काळं आहे, मात्र चारा भरपूर आहे, बराबर खाल्ल्यानं शेळ्याला चारा भरपूर आहे म्हणून तर शेळ्या मी चारत असतो यानं, नाहीतर कशाला चारले असते मी, म्हणजे कशाला चारले असते, असं चारा नसल्यानं आपल्या शेळ्या वाळून जातील ना. तर तुम्हाला वाटत असेल मात्र तसं काही नाही, चारा भरपूर आहे यानं आणि शेळ्या आपल्या बिंदास चरतात, आराम करतात आणि खातात, जगतात.
इकडे तिकडे सगळीकडं झाडी आहे आणि सगळा डोंगर हिरवा झालेला आहे म्हणा, तरी सुद्धा खूप सारा डोंगर हिरवा व्हायचा राहिलेला आहे. आणि बिझनेस आपला इकडे इथं चरत आहे आणि म्हणजेच आपले नोकरी इथं चरत आहे. ऑफिस लय मोठं आहे मित्रांनो आपलं, लय मोठं म्हणजे लय मोठं आहे. हे इतकं जितकं दिसत आहे तितकं ऑफिसच आहे, सगळं ऑफिस आहे. आणि ऑफिस घराच्या भरपूर लांब आहे. तर आपल्याकडं ऑफिसमध्ये जायला बाईक नाही, म्हणजेच गाडी नाही आहे. तर आता घेणं लागेल कधी मध्ये गाडी बीक ऑफिसवर येण्यासाठी. आणि इथं थोडंसं पाणी आहे, तुम्हाला पाणी दाखवणार आहे बघा. आणि शेळ्या इथं चरत आहेत, शेळ्या इथं चरत आहेत शेळ्या. आणि इथं थोडंसं हिरवं आहे, गांजर गोटा हिरवा आहे म्हणून त्या खाता येतं. आता पाणी आहे इथं, तर ते तुम्हाला पाणी दाखवतो कसं काय आहे आणि कुठं आहे. हे बघा मित्रांनो, हे इथं पाणी आणि उजूक इथं सुद्धा पाणी होतं, मात्र इथं आटलेलं आहे. आणि हे इथं ढोणी आणि ढोणीपाशी पाणी आहे, ढोणी पाणी पित आहे, मात्र पाणी खूपच कमी आहे. आणि दोनच जागी पाणी आहे मित्रांनो, पाणी मिनी काही तितकं नाही आहे. हे बघा, आणि बिझनेस माझा सिक्युरिटी, हे बघा सिक्युरिटी गार्ड. आणि हे बघा इकडं पण आहे टेंबरीचं झाड, त्याच्यापेक्षा पण हिरवगार आणि भरपूर मोठं टेंबरीचं झाड आहे. आणि याच्या खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा कसं काय आहे मित्रांनो, टेंबरीचं झाड हिरवगार आहे आणि सावलीच आहे याची गारच्या गार. हे बघा इथं सावली आहे आणि हे माझा सिक्युरिटी. आणि हे इकडे आहेत माझ्या शेळ्या, शेळ्या गेलेल्या आहेत तिकडे. तर चला आता शेळ्यांना कलूयात. हे बघा, हे मित्रांनो पळसाचं हिरवगार झाड. आणि हे बघा इथं बसलेला आहे आपला सिक्युरिटी पळसाच्या गार सावलीत. आणि बघा कसं काय हिरवगार झाड आहे आणि सिक्युरिटी बघा कसं काय बसलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आणि शेळ्या इकडे चरतायत, आपला बिझनेस इकडे आहे. मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडत असेल की अशा काळ्या रानात तू हा बिझनेस म्हणजे तुझी नोकरी कशी जगत असेल. तर मित्रांनो माझी नोकरी तुम्हाला वाटत असेल की हे काळं रान आहे, मात्र याच तर रानात माझे शेळ्या पर जगतात, पर म्हणजे जगोस्तोर खातात आणि पर राहतात. हे बघा दिसायला काळं आहे, मात्र चारा भरपूर आहे, बराबर खाल्ल्यानं शेळ्याला चारा भरपूर आहे म्हणून तर शेळ्या मी चारत असतो यानं, नाहीतर कशाला चारले असते मी, म्हणजे कशाला चारले असते, असं चारा नसल्यानं आपल्या शेळ्या वाळून जातील ना. तर तुम्हाला वाटत असेल मात्र तसं काही नाही, चारा भरपूर आहे यानं आणि शेळ्या आपल्या बिंदास चरतात, आराम करतात आणि खातात, जगतात. इकडे तिकडे सगळीकडं झाडी आहे आणि सगळा डोंगर हिरवा झालेला आहे म्हणा, तरी सुद्धा खूप सारा डोंगर हिरवा व्हायचा राहिलेला आहे. आणि बिझनेस आपला इकडे इथं चरत आहे आणि म्हणजेच आपले नोकरी इथं चरत आहे.
ऑफिस लय मोठं आहे मित्रांनो आपलं, लय मोठं म्हणजे लय मोठं आहे. हे इतकं जितकं दिसत आहे तितकं ऑफिसच आहे, सगळं ऑफिस आहे. आणि ऑफिस घराच्या भरपूर लांब आहे. तर आपल्याकडं ऑफिसमध्ये जायला बाईक नाही, म्हणजेच गाडी नाही आहे. तर आता घेणं लागेल कधी मध्ये गाडी बीक ऑफिसवर येण्यासाठी. आणि इथं थोडंसं पाणी आहे, तुम्हाला पाणी दाखवणार आहे बघा. आणि शेळ्या इथं चरत आहेत, ह्या इथं चरत आहेत शेळ्या. आणि इथं थोडंसं हिरवं आहे, गांजर गोटा हिरवा आहे म्हणून त्या खाता येतं. आता पाणी आहे इथं, तर ते तुम्हाला पाणी दाखवतो कसं काय आहे आणि कुठं आहे. हे बघा मित्रांनो, हे इथं पाणी आणि उजूक इथं सुद्धा पाणी होतं, मात्र इथं आटलेलं आहे. आणि हे इथं ढोणी आणि ढोणीपाशी पाणी आहे, ढोणी पाणी पित आहे, मात्र पाणी खूपच कमी आहे. आणि दोनच जागी पाणी आहे मित्रांनो, पाणी मिनी काही तितकं नाही आहे. मित्रांनो, हेच होती माझी ऑफिस आणि हेच होती माझी नोकरी आणि हेच होता माझा बिझनेस. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आपला बिझनेस म्हणजेच नोकरी म्हणजेच आपली ऑफिस सर्व काही आवडलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि धन्यवाद. व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब कराच नक्कीच.